रामकृष्ण हरी मंडळी, आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की राजा सुरत आणि समाधी हे मेधा ऋषींकडे येतात आणि ते विचार करत असतात की सगळं त्यांच्याकडे गेलं आहे तरी त्या मोहाबंधनामध्ये ते का अडकलेले आहेत. आणि त्याच्यावरती त्यांना समजून सांगताना मेधा ऋषींनी जे काही सांगितलं की तीन प्रकारच्या माया आहेत, मोहमाया, महामाया आणि योगमाया. आणि या तिन्ही माया तीन देवी रिप्रेझेंट करतात, महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती. त्या रिप्रेझेंट करतात म्हणजे काय, तर ह्या मायेमधून जर आपल्याला बाहेर यायचं असेल तर ह्या देवीची कृपा असणं गरजेचं आहे. आता कृपा असणं गरजेचं आहे म्हणजे हे काही कर्मकांड वगैरे आहे का, तर नाही. मेधा ऋषी म्हणाले तुम्ही पहिले त्यांची उपासना करा. म्हणजे काय करा, तर एकतर तुम्ही पहिले ध्यानधारणेला बसा. ध्यानधारणेला बसा म्हणजे साधं मेडिटेशनला बसा. मे हे मेडिटेशन केल्यामुळे तुम्ही इंट्रोस्पेक्ट कराल, म्हणजे स्वतःकडेच, स्वतःच्या मायेकडेच तुम्ही बघत राहाल ॲज अ त्रयस्थ व्यक्ती, आणि त्यातून तुम्हाला या मायेतून बाहेर पडण्याचा मार्ग सापडेल. आता तुम्ही या मायेत गेलात का, तर तुम्ही अनअवेअर होता, म्हणजे तुम्ही जागरूक नव्हता. मेधा ऋषी सुरत आणि समाधीला सांगतायत हे आपलेच रिप्रेझेंटेटिव्ह आहेत, आपणच आहोत यामध्ये कुठेतरी, सुरतमध्ये किंवा समाधीमध्ये, कारण आपणही त्या मायामध्ये, मोहमाया असेल, महामाया असेल, यामध्ये अडकलो आहोत. तर जेव्हा तुम्ही जागरूक नसता किंवा आपण जेव्हा अनअवेअर असतो तेव्हा मधु आणि कैटव हे जन्माला येतात, हे असुर जन्माला येतात. आता इथून सुरू होतीये मधु आणि कैटव यांना देवीनं यांचा वध केला त्याची कहाणी. खूप कॉम्प्लिकेटेड वाटत असेल तर आपण क्विकली याचा रिकॅप करूयात. सुरत आणि समाधी हे या मोहमायामध्ये अडकले आहेत. ते जातात मेधा ऋषींकडे. मेधा ऋषी त्यांना तीन प्रकारच्या माया आहेत यांचं ज्ञान देतात आणि तिन्ही मायामध्ये आपल्याला अडकायचं नाहीये हे सांगतात. मोहमाया म्हणजे तामसिक किंवा आळशी पद्धतीची माया, ज्याच्यामध्ये अटॅचमेंटशी आपण निगडीत असतो. महामाया म्हणजे पैशाच्या मागे धावणं आणि योगमाया म्हणजे योग करत राहणं. या तिन्ही मायांमध्ये अडकायचं नाहीये असं ऋषी सांगतात. आणि मग ह्या मायेतून बाहेर कसं यायचं किंवा आपण गेलो कसं ह्याच्याबद्दलही ते असं सांगतायत की तुम्ही मेडिटेशन करा, म्हणजे काय होईल, इंट्रोस्पेक्ट करा, म्हणजे तुम्हाला कळेल की तुम्ही या मायेतून कसं बाहेर यायचं, तुम्हालाच त्या मायेतून बाहेर यायचं मार्ग सापडेल. बरं, आपण गेलो का ह्या मायेमध्ये? कारण आपण अनअवेअर होतो या गोष्टींबद्दल, आपल्याला ज्ञानच नव्हतं, आपण खूप ग्रांटेड धरल्या गोष्टी आणि प्रवाहाबरोबर वाहत वाहत गेलो आणि अनअवेअर झालो आणि म्हणून ते आपल्या बाबतीत घडलं. म्हणजे आता आपल्याला काय राय करायचंय तर सजग राहायचंय. आता हे सगळं आपल्याला दुर्गा माता ह्या श्री दुर्गा सप्तशतीच्या पहिल्या अध्यायातल्या मधुकैटवच्या ह्या कथेमध्ये सांगणार आहे. आता ही कथा ऐकता ऐकताच त्यामधला सूक्ष्म अर्थ आपण समजून घेणार आहोत. कथेची सुरुवात अशी होते की विष्णू महाराज हे नागशय्येवरती झोपलेले आहेत. आता इथे आपण आपल्याला स्वतःला कन्सिडर करू की आपण अनअवेअर आहोत, म्हणजेच काय तर आपण झोपलेलो आहोत. आता या स्टोरीच्या पुढच्या भागामध्ये विष्णू महाराजांच्या कानातून दोन असुर जन्माला येतात. त्यांचं नाव आहे मधु आणि कैटभ. मधु म्हणजे मध आणि कैटभ म्हणजे मधमाशी. आता मध कसं असतं? गोड असतं. आता आपण असं कन्सिडर करूयात की कोणीतरी आपलं कौतुक करतंय, हे कानातून आलेले असुर आहेत, हो की नाही? म्हणजे आपल्या कानामध्ये आपलंच कौतुक ऐकवलं जातंय, कोणीतरी आपलं भयंकर कौतुक करतंय, प्रशंसा करतंय, खरं करतंय खोटं करतंय माहीत नाही, पण करतंय. त्यामुळे आपल्याला काय होतो? आनंद होतो. आणि दुसरा असुर जो विष्णूंच्या कानातून आला तो आहे कैटभ. कैटभ म्हणजे असं कन्सिडर करा की कोणीतरी तुम्हाला क्रिटिसाइज करतंय, तुमची निंदा करतंय. आता हे केल्याने काय होणार? कोणीतरी आपली निंदा केली तर आपण दुःखी होणार. म्हणजे प्रशंसा केली तर आनंदी होणार आणि निंदा केली तर दुःखी होणार. आता इथे खरी गंमत आहे, म्हणजे हे दोन्ही असुर हे विष्णूंच्या किंवा आपल्या कानातले मळ आहेत. म्हणजे कोणीही आपली प्रशंसा केली किंवा निंदा केली तरीही आपण रिॲक्ट व्हायचं नाही आहे. काही आपल्या कानातले मळ, आपण कानातल्या मळाला काय करतो? आपण काढून फेकून देतो किंवा तो काही आपण त्याला फारसं सिरियसली घेत नाही. तसंच कोणीही आपली प्रशंसा किंवा निंदा केली तरी ते आपल्याला सिरियसली घ्यायचं नाही आहे, असं आपल्याला इथे सांगण्यात येत आहे. आता तुम्ही जर सिस्टर शिवानी यांचे ब्रॉडकास्ट ऐकत असाल तर त्या नेहमी सांगतात की प्रशंसा आणि निंदा समसमान, म्हणजे दोघांनाही आपण समानच मानायचे. प्रशंसा केली म्हणून आनंदी व्हायचं नाही आहे किंवा निंदा केली म्हणून दुःखी व्हायचं नाही आहे. त्या दोन्ही गोष्टी आपल्याला कानातले फिल्टर म्हणून यूज करायचं आहे, कानातला मळ म्हणून यूज करायचा आहे आणि टाकून द्यायचे आहे. तर आतापर्यंत काय बघितलं की मी जागरूक नसल्यामुळे मधु कैटभ नावाचे असुर माझ्या जन्म घेतात. कोणी माझं कौतुक केलं की मी हुराळून जातो आणि कोणी माझी निंदा केली की मला वाईट वाटतं. असं झालंय माझं डिफॉल्ट सेटिंग. आता भगवान विष्णू झोपलेले आहेत. मधु कैटभ यांच्यावरती त्यांनी काही ॲक्शन घेतली नाही आणि मधु कैटभ यांनी देवीकडनं वरदान घेतलं की त्यांना कोणी मारू शकत नाही आणि आता ते चक्क ब्रह्मदेवांना मारायला गेलेत. आता इथे असं कन्सिडर करूयात की ब्रह्मा म्हणजे आपलं मन आणि विष्णू म्हणजे आपला आत्मा. म्हणजे या असुरांनी आपल्या मनावरती पूर्णपणे ताबा करून घेतलेला आहे. मग ब्रह्मा देव गेले विष्णुदेवांकडे त्यांना जागं करायला. मग विष्णुदेवांनी या असुरांशी तब्बल पाच हजार वर्ष युद्ध केलं, तरीसुद्धा ते जिंकले नाहीत. मग त्यांनी देवीला आवाहन केलं. देवीनं आपल्या सुंदर रूपानं या दोघा असुरांना आपल्या मोहात पडलं आणि त्यांनी विचारलं की तुम्ही ज्यांच्या कानाच्या मळापासून निर्माण झालेला आहात असे तुमचे वडील विष्णू यांना का मारत आहात? असे म्हणत देवीनं त्यांच्याकडनं आशीर्वाद घेतला की त्यांच्या वडिलांना म्हणजे विष्णूंना शरण जा. देवीच्या रूपाला भाळून हे दोन्ही असुर विष्णूंच्या शरण गेले आणि मग विष्णूंनी त्या दोन्ही असुरांचा वध केला. आता इथं देवी म्हणजे शक्ती असं आपण मानूयात आणि जर आपल्या मनाची शक्ती एवढी प्रचंड असेल तर आपण ह्या असुरांना, आपल्या आतमधल्या असुरांना सहजपणे मारू शकतो. जर आपण जागरूक राहिलो नाही तर मधु आणि कैटभ म्हणजे प्रशंसा आणि निंदा हे आपल्या मनावर ताबा करतील आणि आपण त्या कर्मामध्ये किंवा त्या मोहमायामध्ये जखडून जाऊ आणि इंट्रोस्पेक्ट केल्याशिवाय, देवीला आव्हान केल्याशिवाय आपल्याला त्या मोहमायेतून बाहेर येता येणार नाही.
दुर्गा सप्तशतीच्या पहिल्या अध्यायातून आपण काय शिकलो तर प्रेझिंग आणि क्रिटिसिझम is equal. प्रशंसा आणि निंदेला आपल्या आपण समान वागवायचं आहे. कोणीही आपली प्रशंसा केली, कोणीही आपली निंदा केली तरी त्या बंधनात, त्या मायेत जखडायचं नाही आणि ह्याबरोबर आपणही कुणाला क्रिटिसाइज करायचं नाही, हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. रामकृष्ण हरी.